हाय, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करायला लागले. मग मी सारखा आजारी असते संधिवाताच्या ह्याच्यामुळं, खाली बसता उठता येत नाही, काय नाही. आता माझी मावशी आली. ही माझी मावशी आहे. ही आराध्याचे, जात्यावरचे, खंडोबाचे सगळे गाणे असे इतके छान म्हणती. आवाजसुद्धा तिचा खूप छान आहे. मंदा मावशी.
हो.
एक खंडोबाचं गाणं म्हणून दाखव की छानपैकी.
बरं, म्हणते की.
म्हण मग.
शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे, बानू तू जेजुरीला चाल ग, बानू तू जेजुरीला चाल ग, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल. बानो तू जेजुरीला चाल ग, बानो तू जेजुरीला चाल ग, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल. जेजूर गडाचा महिमा हाय भारी, बानू उधळी ती खूप. जेजूर गडाचा महिमा ही खोल, बानू उधळी ती खोबर भंडार, बानो उधळी ती खोबर भंडार. अग बानो तो जेजुरीला चाल ग, बानो तो जेजुरीला चाल ग, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल. जेजूर गडाचा महिमाय भारी, बानू म्हाळसा देवाच्या नारी. जेजूरगडाचा महिमाय भारी, बानू म्हाळसा देवाच्या नारी. दोन बायकाचा देव हई धनी, बानो तो जेजुरीला चाल ग, अग बानो तो जेजुरीला चाल ग, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल. जेजूरगडाचा महिमाई खोल, बानू धनगराची आली देवा पुढ. जेजूरगडाचा महिमाई खोल, बानू धनगराची आली देवा पुढ. बानो तो जेजुरीला चाल ग, बानो तो जेजुरीला चाल ग, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल, गडावर दिशे पिवळा माल ग, दिशे पिवळा माल.
वा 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 वा, लय छान म्हणली मंदा मावशी तू गाणं. ही माझी मावशी सारखं मला मी आजारी असते म्हणून बघायला आहे ते येत असती आणि लय माझ्यावर माया करती आणि सगळं सगळ्या ह्याच्यात असं काम करू लागती, हे करती. धन्यवाद.